नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बळेगाव येथील भूमिपुत्र संजोग सूर्यवंशी नागरी सत्कार सोहळा पार पडला. वैजापूर तालुक्यातील बळेगाव या गावातील शेतकरी सौ उज्ज्वला व श्री मच्छिंद्र सोपान सूर्यवंशी यांचे सुपुत्र संजोग सूर्यवंशी याची वालचंद कॉलेजमार्फत NCR ॲटलिओज या कंपनीत डेव्हॉप्स सॉफ्टवेअर इंजिनियर या पदावर निवड झाली. संजोग हा ग्रामीण भागातला विद्यार्थी असून एका शेतकरी कुटुंबातील सदस्य आहे. त्याने आपल्या जिद्द चिकाटीच्या जोरावर हे यशाचे शिखर गाठले आहे. त्याचे गावभर कौतुक केले जात आहे. त्याचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा बळेगाव येथे झाले. माध्यमिक शिक्षण आत्मा मलिक इंटरनॅशनल स्कूल, कोकमठाण येथे झाले. उच्च माध्यमिक शिक्षण संभाजीनगर येथे झाले. JEE व CET मध्ये चांगले मार्क पडल्यामुळे त्याचा नंबर वालचंद कॉलेज इंजिनिअरिंग, सांगली येथे लागला. या कॉलेजमार्फत त्याची निवड झाली. गावातील लहान थोर शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व नातेवाईक, मित्रमंडळ, शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक सोहळ्याला उपस्थित होते. सर्वांनी संयोगचे अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.